नमस्कार, पाहूयात पहिली रेसिपी. तर इथे मी दोन वाटी पोहे घेतलेले आहेत. नॉर्मली आपण घरात जे वापरतो तेच पोहे आहेत. आता यामध्ये एक छोटी वाटी पाणी टाकून घेऊयात आणि हलक्या हाताने हे पोहे आता मिक्स करून घेऊयात. जास्त मिक्स करायचे नाहीत, हलक्या हाताने मिक्स करून पाच मिनिटे भिजत ठेवूयात. त्यानंतर इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, एक चमचा साखर आणि एक चमचा मीठ टाकून घेऊयात. त्याचसोबत आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊयात आणि आता हे सगळं छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्यानं मिक्स करू नका, हाताने छान असं चुरून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होतं. साखर आणि मीठ हे व्यवस्थित मिक्स होतं यामध्ये. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर पाच मिनिटे हे देखील झाकून ठेवूयात. त्यानंतर आता आपण इथे फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाणे टाकून घेऊयात आणि शेंगदाणे छान असे फ्राय करून घेऊयात, जास्त फ्राय करायचे नाहीत. त्यानंतर आता एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे टाकून घेऊयात. त्याचसोबत थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात आणि छान असं हे तडतडवून घेऊयात. तर पाहू शकता आपला इथं हा तडका बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि पूर्णपणे हा तडका थंड होण्यासाठी देऊ ठेवून देऊयात. पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता पोहे हे छान असे मऊ झालेले आहेत. आता यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा चव टाकून घेऊयात, खीस टाकून घेऊयात आणि त्याचसोबत जे आपण मिक्स करून घेतलेले होते कांदा, मिरची, कोथिंबीर ते टाकून घेऊयात आणि आता हा तडका टाकून घेऊयात. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तडका टाकून घ्यायचा आहे. आता हे छान असं दोन मिनिटे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित सगळे एकजीव होतील या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपले हे दडपे पोहे बनवून तयार झालेले आहेत. खाण्यात अगदी रुचकर लागतात आणि पटकन होतात. नक्कीच एकदा ट्राय करून पहा, फार छान आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. आता पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर दोन. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याचसोबत एक वाटी रवा घ्यायचा आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे आणि आता हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं रवाळ असंच वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही वाटायचं. आता हे वाटलेलं पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर आता यामध्ये मी पाऊण वाटी दही टाकून घेत आहे. दही जास्त आंबट असेल तर तुम्ही अर्धी वाटी देखील टाकू शकता. त्याचसोबत आता यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेऊयात आणि हे मिक्स करून घेऊयात. लागलं तर तुम्ही इथं अजून थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता आणि हे छान असं मिक्स करून पाच मिनिटे भिजत ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण हे जास्त घट्ट झालेलं आहे. पोहे आणि रवा दोन्ही पाणी शोषून घेतात, त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता पूर्णपणे यातलं पाणी सुकलेलं आहे आणि ते फुललेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जसं आपण इडली बनवण्यासाठी बेटर बनवतो त्या पद्धतीचं बेटर बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं अशी कन्सिस्टन्सी हवी आहे.
आता यामध्ये मी एक चमचा मीठ आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेते आणि पुन्हा एकदा दोन मिनिटांसाठी छान असं मिक्स करून घेऊयात, म्हणजे बेटर हे छान फुलतं. आता आपलं हे बेटर बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे. आता इडली पात्राला व्यवस्थित असं तेल लावून घेऊयात आणि तेल लावून झाल्यानंतर यामध्ये जे बेटर होतं ते बेटर टाकून घेऊयात. आता सगळ्या पात्रात बेटर भरून घेतल्यानंतर ही प्लेट आपल्याला उकळत्या पाण्यात ठेवून घ्यायची आहे आणि छान असं पंधरा मिनिटे मध्यम आचेवरती वाफवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे मी हे पंधरा मिनिटे छान असं व्यवस्थित वाफवून घेतलेलं आहे आणि आपल्या या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी झटक्यापट अशा या इडल्या बनतात आणि पटकन होणारी रेसिपी आहे. पाहू शकता मस्त मऊ लुसलुशीत आपले या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. ना डाळ तांदूळ भिजवण्याची झंझट आहे ना काही, अगदी पटकन तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. त्यासोबत इथे मी सांबार आणि चटणी देखील बनवलेली आहे. आता पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर तीन. तर इथे मी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत, त्यांच्या साली काढून घ्यायचे आहेत आणि हे बटाटे व्यवस्थित असे खिसून घ्यायचे आहेत. खिसून झाल्यानंतर हे बटाटे मिठाच्या पाण्यामध्ये एक पाच मिनिटे आपण भिजत ठेवूयात, म्हणजे यामधलं स्टार्च कमी होतं आणि खाताना हे बटाटे गोड लागत नाहीत. त्यानंतर दुसरीकडे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊयात, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा लसूण आले पेस्ट, थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि पाव चमचा इथे मी आमचूर पावडर टाकून घेतलेले आहे. आमचूर पावडर नसेल तर अर्धा लिंबू देखील तुम्ही ते पिळून घेऊ शकता आणि थोडं थोडं पाणी टाकत याचं अशा पद्धतीचं बेटर बनवून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे आपण जे बटाट्याचे खीस भिजवत ठेवलेलं होतं ते स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे पाणी निथळून हे बटाट्याचे खीस आता आपल्या आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे पाणी निथळूनच टाका, नाहीतर तुमचं बेटर इथं पातळ होऊ शकतं. आता हे बेटर बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती मी तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि जे बेटर होतं ते बेटर आपण यावरती टाकून पसरवून घेऊयात. आता दोन्ही बाजूनी आपल्याला ही पोळी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे मी झाकून एका बाजूने व्यवस्थित असं भाजून घेते आणि त्यानंतर झाकण काढून तेल लावून दोन्ही बाजूनी खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेऊयात. तर तयार आहे आपला इथे बेसन बटाटा धिरडे तुम्ही म्हणू शकता किंवा बेसन बटाटे पोळी म्हणू शकता. अगदी खाण्यात रुचकर लागते आणि पटकन होणारी रेसिपी आहे, सगळ्यांना नक्कीच आवडेल. तुम्ही हे टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत मुलांना डब्यामध्ये देखील देऊ शकता.
आता पाहूया त्यानंतरची पुढची चार नंबरची रेसिपी. तर इथे मी एक मोठा कोबीज घेतलेला आहे. आता हा कोबी आपल्याला छान असा खिसून घ्यायचा आहे. तर मी इथे हे सर्वपणे कोबी खिसून घेतलेला आहे आणि अगदी बारीक असं खिसून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, त्यासोबत दोन बारीक चिरलेले शिमला मिरची आहेत, एक चमचा चिल्ली फ्लेक्स टाकून घेऊयात, एक चमचा मीठ, त्याचसोबत एक चमचा लसूण बारीक ठेचलेलं, एक चमचा आले बारीक ठेचून, एक चमचा आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे, एक चमचा काळी मिरी पूड, एक चमचा ग्रीन चिली सॉस टाकलेला आहे, त्याचसोबत एक चमचा सोया सॉस टाकून घ्यायचा आणि दोन चमचे इथे मी टोमॅटो केचप टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर हिरवी मिरची तुम्ही बारीक वाटून देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि छान असं हे मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही त्याऐवजी तांदळाचं पीठ देखील वापरू शकता आणि तुम्हाला जर लागलं तर तुम्ही यामध्ये एक एक वाटी अजून पीठ वाढवून छान असं या पद्धतीचं मिश्रण बनवून घेऊ शकता. आपल्या हातामध्ये गोळा बनेल अशा पद्धतीचं हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल टाकून यामधला एक गोळा बनवून घ्यायचा आणि हे छान असं तव्यावरती थापून घ्यायचं आहे. तर आपण इथं मंचुरियन टेस्ट देणारा कोबीचा पराठा बनवत आहोत. याला तर तेल लावून दोन्ही बाजूनी छान खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेऊयात. तर अगदी पटकन होणारी आणि मुलांच्या सोबत सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. अगदी कोबी मंचुरियन सारखं टेस्ट यायचं लागतं. नक्कीच बनवून पहा, सगळ्यांना आवडेल आणि पटकन होणारी आणि एक नवीन रेसिपी आहे. तुम्ही हे टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता, अगदी छान लागते. आता पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी, रेसिपी नंबर पाच. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी पालक घेतलेली आहे, त्याचसोबत एक वाटी रवा टाकून घेऊयात आणि अर्धी वाटी दही टाकून घेऊयात, अर्धी वाटी पाणी टाकून घेऊयात आणि या सगळ्यांचं छान असं आता मिश्रण बनवून घेऊयात. अगदी बारीक असं आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पेस्ट इथे बनवून तयार झालेली आहे, काढून घेऊयात एका भांड्यामध्ये आणि असंच आपल्याला रवा फुलण्यासाठी पाच मिनिटे ही पेस्ट झाकून ठेवायची आहे, म्हणजे छान असा रवा फुलतो. पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता रवा व्यवस्थित फुललेला आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊयात, त्याचसोबत पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेऊयात. खाण्याचा सोडा नसेल तर तुम्ही इथे इनो देखील वापरू शकता आणि पुन्हा असा छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर हे बेटर जास्त दाट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता आणि अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला बनवून घ्यायची आहे. आता गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवूयात.
तव्याला छान असं तेल आणि पाणी लावून सेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे बेटर व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी इथं छान असा असा डोसा बनवून घेतलेला आहे. अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरती दोन मिनिटे हा डोसा भाजून घ्यायचा आहे. थोडासा वरून वाळल्यानंतर यावरती मी अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे. त्यासोबत थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि तुम्ही तुमच्या आवडती स्टफिंग इथे ठेवून घेऊ शकता. जसं की बटाट्याची भाजी आवडत असेल तर ती स्टफिंग तुम्ही इथे ठेवून घेऊ शकता किंवा पनीरची स्टफिंग तुम्ही इथे ठेवून घेऊ शकता. आता छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे आणि कुरकुरीत झाल्यानंतर काढून घेऊयात. सगळे डोसे याच पद्धतीने आपण बनवून घेऊयात. अगदी खाण्यात कुरकुरीत लागतात, जे पालक खाणार नाहीत ते सुद्धा आवडीने खातात आणि सकाळच्या गडबडीत अगदी पटकन पाच मिनिटाच्या आत हा डोसा बनवून तयार होतो. तर ही रेसिपी ही पटकन होणारी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. अगदी सोप्या आणि पटकन होणाऱ्या या सगळ्या रेसिपीज आहेत. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची रेसिपी. रेसिपी नंबर सहा.
परातीमध्ये एक मोठी वाटी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली मेथी आहे. त्यासोबत एक वाटी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली पालक आहे, एक छोटी वाटी कोथिंबीर, दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी तीन बटाटे उकडून खिसून घेतलेले आहेत आणि आता आपण जे खरडा बनवून घेतलेला होता म्हणजे जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटण कमी जास्त करू शकता, तिखटीच्या आवडीनुसार. त्यानंतर एक मोठी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेऊयात आणि जर तुम्हाला जर पुन्हा गव्हाचं पीठ लागलं तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, दोन चमचे पांढरी तीळ टाकून घेऊयात. त्याचसोबत पराठे छान खुसखुशीत व्हावे याकरिता इथे मी दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि एक चमचा मीठ टाकून आता हे सगळे पदार्थ आधी एकजीव करून घेऊयात. भाज्यामध्ये आणि बटाट्यामध्ये पाणी असल्यामुळे आपल्याला यामध्ये जास्त पाणी टाकायची गरज लागत नाही. आधी यामध्येच आपल्याला सगळं असं व्यवस्थित चुरून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं पाणी सुटतं. आणि मिक्स केल्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकून पुन्हा याचं कणिक मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी एकदम टाकू नका, कारण की भाज्या असल्यामुळे हे कणिक नंतर पातळ बनतं, त्यामुळे थोडंसं दाटसर किंवा जाडसरच असं कणिक मळून घ्या. आता हे कणिक आपण पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. पंधरा मिनिटांनंतर आपण यातून छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात आणि पराठे लाटून घेऊयात. आता जर इथे तुमचं पीठ पातळ झालं तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं सुकं पीठ टाकून पुन्हा एकदा कणिक मळून घेऊ शकता. आता पहा, सुकं पीठ लावून आपण याचा पराठा लाटून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पराठा लाटून घेऊ शकता, चौकोन किंवा अशा गोल आकारामध्ये. तर मी इथे गोल आकारामध्ये लाटून घेत आहे. हा पराठा लाटून तयार झालेला आहे. आता आपण भाजून घेऊयात. भाजण्यासाठी तवा आधी मी गरम करून घेतलेला आहे, त्यावरती टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती दोन मिनिटे एका बाजूने भाजल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील भाजून घेऊयात. भाजताना तुम्ही तेल, तूप, बटर तुमच्याजवळ जे असेल, तुम्हाला जे आवडत असेल ते लावून छान मध्यम आचेवरती खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
मध्यम आचेवरतीच पराठा भाजा, नाही तर तुम्ही मोठ्या आचेवरती भाजला तर वरून करपेल आणि आतून कच्चा राहील. तर पहा, मध्यम आचेवरती छान खुसखुशीत दाबून दाबून असा पराठा आपण भाजून घ्यायचा आहे. हा पराठा जवळजवळ पाच ते सहा तास अगदी मऊ लुसलुशीत राहतो, जरासुद्धा वातट किंवा कडक पडत नाही. तर तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये दह्यासोबत देऊ शकता किंवा तुमच्या नाश्त्यासाठी तुम्ही हे बनवू शकता. तयार झालेले आहेत आपले हे पराठे, अगदी हेल्दी पौष्टिक आहेत. मुलांना तुम्ही आवर्जून ही रेसिपी द्या, जेणेकरून त्यांना पौष्टिक असं खायला भेटेल आणि तुम्हीही खायला घ्या. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत बेल आयकॉन देखील प्रेस करा.
आता पाहूयात सगळ्यात लास्टची सातव्या नंबरची रेसिपी. तर इथे मी पॅनमध्ये एक चमचा बटर घेतलेला आहे, त्यासोबत एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे गरम झालं की यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे टाकून दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की यामध्ये एक चमचा लसूण आले पेस्ट टाकून हे देखील दोन मिनिटांसाठी परतवून घेऊयात. आणि त्यानंतर इथे मी दोन शिमला मिरची बारीक चिरलेल्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत दोन बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे अजून भाजी असतील जसे की गाजर, मटर असतील तर ते देखील तुम्ही इथे टाकून घेऊ शकता आणि हे देखील दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा सांबार मसाला आणि एक चमचा गरम मसाला टाकून पुन्हा असं दोन मिनिटांसाठी मिक्स करून घेऊयात. त्याचसोबत इथे मी एक चमचा मीठ देखील यामध्ये टाकून घेत आहे आणि छान असं आता हे मिक्स करून झाकून मंद आचेवरती दोन मिनिटे शिजवून घेऊयात, म्हणजे सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजतील. तर दोन मिनिटांनंतर ते झाकण काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये इथे दोन ते तीन चमचे आपल्याला टोमॅटो केचप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं याला आंबट तिखट अशी चव येते. तर इथे मी दोन चमचे टोमॅटो केचप टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात आणि इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून आपल्याला ही भाजी एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि याच पॅनमध्ये आता आपण पुढची प्रोसेस करून घेणार आहे. तर पाहू शकता इथं आपली ही भाजी मस्त अशी चटपटीत बनवून तयार झालेली आहे, काढून घेऊयात. आणि आता याच पॅनमध्ये मी एक चमचा बटर टाकून घेतलेला आहे. त्याचसोबत यामध्ये मी दोन पाव टाकून घेणार आहे, पण पाव असे मधोमध चिरून घ्यायचे आहेत आणि ह्या तव्यामध्ये जे भाजी राहिलेली आहे त्या भाजीवरती व्यवस्थित असे फिरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर जे आपण मधोमध काप करून घेतलेले होते त्या ते तिथे आपल्याला जी भाजी बनवून घेतलेली होती ती भाजी भरून घ्यायची आहे, म्हणजे स्टफिंग करून घ्यायची आहे पूर्णपणे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. वरून थोडंसं बटर लावून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असं भाजून घेऊयात. सगळीकडून आपल्याला मस्त असं पाव कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता भाजून झाल्यानंतर वरून थोडीशी शेव टाकून घेऊयात गार्निशिंगसाठी. तर इथं आपला मसाला पाव बनून तयार होतो. खाण्यात फार टेस्टी लागतं. रविवारी मुलांना सुट्टी असतात, मुले घरी असतात, सगळेजण घरी असतात, तर त्यांच्यासाठी असा चटपटीत nasta तुम्ही बनवू शकता. तर सगळ्या रेसिपीज कशा वाटल्या मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच भरपूर रेसिपीज माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत ते देखील.